तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज तणनाशक म्हणजे सोयाबीनमध्ये काय तणनाशक वापरतो, बियाणे निर्मितीचा प्लॉट असू द्या नाहीतर उत्पादन वाढीच्या हिशोबाने केलेला प्लॉट असू द्या, त्या प्लॉटसाठी जे काय आपण पेरणी केल्या केल्या तणनाशक वापरतो ते तणनाशक कोणते कोणते आहेत, त्याचा डोस काय आहे आणि ते कशा पद्धतीने वापरायचे आहेत. कारण बरेच जण चुका करतायत तणनाशक वापरताना की चुकीच्या पद्धतीने वापरतायत, पिकाला त्रास होतोय किंवा जास्त प्रमाणात तण उगून येतंय. तर आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बरेच जण आता काय केलं आहे, ट्रॅक्टरच्या पाठीमागं जुगाड केला आहे. हां, मग जुगाड म्हणजे पेरणी यंत्रालाच पाठीमागं अटॅच केलेलं आहे फवारणी करण्यासाठी. पण चांगली गोष्ट मित्रांनो ते की डबल लेबर लावण्याची आवश्यकता नाही, पेरणी करत करत आपली फवारणी होऊन जाते. पण त्या ठिकाणी काय होतं आहे, त्यांनी तीस तीस लिटरचे टाक्या लावले आहेत. नियम कसा आहे, कमीत कमी शंभर लिटर पाणी, नियमानं तर दीडशे ते दोनशे लिटर पाणी एकरी जायला पाहिजे, पण तेवढं पाणी कोण वापरत नाही. कमीत कमी शंभर लिटर पाणी प्रति एकर याप्रमाणे आपल्याला तणनाशक फवारणीसाठी गेलं पाहिजे. पन्नास पन्नास लिटरच्या टाक्या असतील तर उत्तम, दोन्ही बाजूनं पन्नास पन्नास लिटरच्या त्यांनी टाक्या लावलेल्या असतात. मग पाणी जर प्रॉपरली गेलं सोयाबीनला पण ते त्रास करणार नाही, गवत पण आपल्या कुठल्या पद्धतीचं उगवणार नाही आणि प्रॉपरली त्याची एकसारखी समांतर फवारणी होऊन जाते. किंवा तुम्ही एस टी पी किंवा जनरेटर फवाऱ्याच्या साहाय्यानं तुम्ही तणनाशकची फवारणी करू शकता. त्यासाठी आपल्याला कट नोजल वापरायचा आहे. कट नोजल म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळेस पाहिलेलं असेल कट नोजल कशा प्रकारचा असतोय, किंवा काही जणांनी पाहिलेलं नसेल तर कट नोजल जो असतो तो ह्या प्रकारचा असतो. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ह्याला आडवी पट्टी असते. ह्याचं कारण काय आहे की असंच आपण लावलं की बरोबर साईट पूर्ण पकडत चालतंय आणि गॅप जसं जसं आपण नोजल वर उचलू तसं एक साडेतीन चार फुटापर्यंत, जसं जसं खाली घेऊ तसं एक दीड फुटापर्यंत ते कवरिंग आपल्याला देत असतं. तर ह्या पद्धतीचा कट नोजल तुम्ही वापरू शकता, खूप स्वस्त आहे, पंधरा रुपयाला मिळतं आहे. ॲस पी कंपनीचा आपण वा घेतलेला आहे, रिझल्ट चांगले आहेत आणि जे काही त्याचं वापरण्याची पद्धत आहे ती पण खूप सोयीस्कर आहे. आणि ह्या नोजलला पाणी जास्त लागत नाही कमी पाण्यामध्ये, कारण सिंगल भोक ह्याला सिंगल होल असल्यामुळे पाणी पण जास्त वेस्टेज घालवत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला त्याचं नियोजन करायचं आहे. आता बरेच जण म्हणतील पाणी कमी वापरत अडचण काय, तुम्ही करून बघा मित्रांनो, मी करून पाहिलेलं आहे. हे जे गोष्टी काय मी सांगतोय ना हे संपूर्ण अनुभवात नाही. मी माझं तीन एकर क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे प्रयोग केलेले होते. मी काय केलं तर एक एकर क्षेत्रामध्ये औषध तेच, पंप तोच, पाणी कमी वापरलं, तीन पंपामध्ये एक एकर क्षेत्र काढलं. त्यामध्ये डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के जे टेक्निकल घटक आहे तो तुम्ही स्ट्रॉंग आर्म नावानं ओळखताय आणि चालू वर्षामध्ये खूप कंपन्याचा हा घटक आलेला आहे. डाय डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के हे तीन टाक्यामध्ये एक पुडी घालून मी एक एकर क्षेत्रामध्ये मारली. दुसरं जे क्षेत्र होतं माझं त्याच्यामध्ये डायक्लोसुलम एकच पुडी म्हणजे बारा पॉईंट चार ग्रामची पुडी असते ते ते एक पुडी सहा टाक्यामध्ये मिक्स करून मारली. आणि माझं तिसरं जे क्षेत्र होतं तेच पुडी त्या तेच टेक्निकल डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के हे मी आठ फवाऱ्यामध्ये मिक्स करून मारली. तर ज्या ठिकाणी आठ फवारे मिक्स करून मी फवारणी केली होती त्या प्लॉटमध्ये मला वाढीसाठी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. आणि ज्या ठिकाणी तीन फवारे मी करून मारले होते तिथं मला सोयाबीन जरा थोडंसं कुचमल्यासारखं दिसत होतं. कारण काय आहे मित्रांनो, साध्या भाषेत जर सांगायचं म्हणलं आपल्या गावरान भाषेत तर दारू पिताना माणूस पाणी घालून पितोय, कोरी जर पिली तर ते त्रास करणार आहे. उदाहरण का द्यायला लागलोय, तुम्हाला वाटलं काहीतरी असं वेगळं सांगायला किंवा विषय भरकटल्यासारखं सांगालो, पण एक साधा सिंपल भाषेमध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर या पद्धतीने बघा तुम्ही, जर माणसाला जर प्यायची झाली तर माणूस काय करतोय, जास्त पाण्यामध्ये टाकून देतोय. त्याचं कारण काय की जळजळ व्हायला नको. पिताना पाणी जास्त लागतं आणि फवारताना पाणी काय जास्त तुम्ही वापरतायत मला ह्याचं धोरण कळत नाही आहे. जेवढं पाणी तुम्ही मित्रांनो जास्त वापरताल तेवढं पिकाला त्रास करत नाही, ते जमिनीमध्ये आपला एरिया संपूर्ण कव्हर होतो आणि त्याचा रिझल्ट जो आहे ते लॉंग ड्युरेशन चालतं, कारण ते गॅस पॉयझनमध्ये जमिनीवर काम करणार असतं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाणी वापरायचं आहे. माझा अनुभव आठ टाक्या, कमीत कमी आठ टाके प्रति एकर वापरणं खूप गरजेचं आहे, त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. तर आता आपण सोयाबीनमध्ये कोणते कोणते तणनाशक वापरायचे आहेत आणि वापरू शकतो या संदर्भात सविस्तर माहिती तणनाशकासंदर्भात घेणार आहोत. तर सगळ्यात एक नंबरचं तणनाशक डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के, हे की स्ट्रॉंग आर्म नावानं तुम्ही ओळखता किंवा भरपूर कंपन्याचं मार्केटमध्ये हा घटक सध्या येतोय. तर याचं प्रमाण बारा पॉईंट चार ग्राम प्रति एकर याप्रमाणे. औषधाचं प्रमाण हे प्रति एकर प्रमाण असतं, औषधाचं प्रमाण कधी पंपावर नसतं. हे तुम्ही आम्ही दुकानदारांनी उगा आपलं काहीतरी जुगाड करायचं म्हणून केलं, ह्याचे चार टाक्या करा, तीन टाक्या करा, प्रति एकर प्रमाणे औषधाचं प्रमाण असतं. पाणी जेवढं जास्त वापरलं तेवढं चांगलं आहे, दहा आठ पंप करणं गरजेचं आहे. ह्याच्यात काय आहे, सर्व प्रकारचे तण म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त थोडीशी हराळ आणि आपल्या लोकल भाषेमध्ये एक आपण म्हणतो बघा काटकरवेल, ते एक त्याच्यामध्ये जात नाही, बाकीचे सर्व प्रकारचे तण त्याच्यामध्ये जातात. दुसरं तणनाशक आहे अथोरिटी नेक्स्ट, त्याच्यामध्ये सल्पेंट्राझोन आणि क्लोमॅक्झोन, सल्पेंट्राझोन अठ्ठावीस टक्के आणि क्लोमॅक्झोन तीस टक्के असं टेक्निकल घटक आहे. याचं प्रमाण पाचशे ग्राम प्रति एकर याप्रमाणे आहे. पण आता काय आहे, कॉस्टिंग त्याची जरा थोडीशी जाते, सतराशे रुपये प्रति एकर डोस आहे त्याचा, आणि ऊस आणि सोयाबीन ह्या दोन पिकासाठी त्याचा लेबल क्लेम आहे. पण घोळ काय होतो याच्यामध्ये, सतराशे रुपये प्रति एकर खर्च म्हणलं तर माणसाला जास्त वाटतोय. मग त्यात कंपनीनं जुगाड काय केला, आता मी मागच्या वर्षी त्या कंपनी प्रतिनिधीशी बोललो होतो, त्यांचं म्हणणं काय आलं की सर अर्धा किलोचं जे डोस आहे ते तुम्ही दोन एकरसाठी वापरू शकताय. आता दोन एकरसाठी जर अर्धा किलो म्हणलं तर सतरा भागिले दोन जर केलं तर त्या हिशोबाने आपला डोस पडायला लागला. रिझल्ट त्याचे चांगले आहेत, सर्वोत्कृष्ट रिझल्ट आपल्याला त्याचे पण मिळतात, पण जरा थोडीशी कॉस्टिंग आहे. रिझल्ट घ्यायचे म्हणजे आपल्याला चार पैसे खर्चच करावे लागतात, ते आपल्या आपल्या लेवलवर अवलंबून आहे. तुम्ही डायक्लोसुलम किंवा सल्पेंट्राझोन क्लोमॅक्झोन जे की अथॉरिटी नेक्स्ट येतं ह्या दोन्हीपैकी कुठलंही वापरू शकता. तिसरं तणनाशक आहे मेट्रिब्युझिन, जे की तुम्ही टाटाचं टाटा मेट्री नावानं ओळखता, bayer चं sencor नावानं ओळखता. हे पण मित्रांनो सोयाबीनवर लेबल क्लेम असणारं तणनाशक आहे. पेरणी केल्या केल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये ह्याची फवारणी करायची असते. प्रति लिटर पाणी दीड ग्राम म्हणजे प्रति एकर दीडशे ते दोनशे ग्राम याप्रमाणे त्याचा डोस आहे. हे तण उगवू नये म्हणून पिकावर काम करतं, बरेच लोक याला वापरत नाहीत, मी काही क्षेत्रावर ते वापरलेलं आहे. रिझल्ट त्याचे चांगले आहेत आणि स्वस्त बसते, कारण शंभर ग्राम जर आपण मेट्रिब्युझिन सध्याच्या ह्याच्यात आणायला गेलो तर दीडशे रुपयापर्यंत मिळते आणि दोनशे ग्राम आणायला गेलो तर किती एक साडेतीनशे चारशे रुपये जातील, त्या दरम्यान त्याचे <clears throat> costing पडते. रिझल्ट त्याचं चांगलं आहे. आणि परत कांद्यामध्ये एक तणनाशक वापरतो बघा आपण गोल, त्याच्यामध्ये ऑक्झिफ्युरोफेन तेवीस पॉईंट पाच टक्के ई सी हा घटक आहे. त्याचं प्रमाण प्रति लिटर पाण्याला एक ते दीड मिली, त्याचा पण सोयाबीनचा लेबल क्लेम आहे. बऱ्याच ठिकाणी ते वापरतात, आता आमच्या भागात ते वापरत नाहीत का तर का तर थोडासा पाऊस कमी जास्त झाला तर त्याचं स्कॉर्चिंग यायची नॉर्मल भीती असते, किंवा काऊ पाऊस जास्त बी लागून राहिला तर त्याची स्कॉर्चिंग थोडीफार येते, त्यामुळे आपल्या आपल्या लेवलवर ते वापरायचे. ऑक्झिफिरोफेन जे की तुम्ही गोल नावानं ओळखता त्याचे पण रिझल्ट सुंदर आहेत, ते वापरू शकता. किंवा अजून सुमी मॅक्स म्हणून एक आहे सुमोटोमोचं, जास्त प्रचलित नाही आहे ते, पण जर तुम्हाला ते मिळत असेल त्याचं पण तुम्ही वापरू शकता, करू शकता. त्याचं डोस जवळपास चाळीस ग्राम प्रति एकर याप्रमाणे आणि पाण्याचं प्रमाण दीडशे लिटर कमीत कमी, शंभर ते दीडशे लिटर जर पाणी तुम्ही प्रति एकर वापरत असाल ते रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> कुठल्याही प्रकारचं तण उगवून येणार नाही. आता व्हिडिओच्या शेवटी सांगायचं म्हणलं तर तणनाशकं दोन प्रकारचे आहेत, एक उगवणी पूर्व मारायचे आणि एक उगवणी नंतर मारायचे. तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही वापरू शकता. उगवणी पूर्व बी वापरण्याचे म्हणजे सोयाबीन उगवणी पूर्व म्हणतो मी, सोयाबीन उगवणी पूर्व, तण उगवणी पूर्व मारण्याचे तणनाशक आणि सोयाबीन उगवल्यानंतर आणि तण उगवल्यानंतर मारण्याचे तणनाशक जे की आपण पंधरा दिवसाच्या पुढं मारतो. दोन्हीचे रिझल्ट चांगले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीनं मॅनेज होतं त्या पद्धतीने तुम्ही तणनाशक वापरू शकता. फक्त आपल्याला ओव्हरडोस करून वापरायचा नाही. त्या दुकानदारांना ज्या ठिकाणी तुम्ही औषध घेताय त्या दुकानदाराला औषधाचा डोस विचारून घ्यायचा आहे, प्रतिपंप नाही तर प्रति एकरचा, प्रति एकर ह्याचा डोस काय विचारून घ्यायचा आहे आणि त्या हिशोबानं तुम्हाला पाणी वापरायचं आहे. आता समजा उदाहरणार्थ मागच्या वर्षी काही तक्रारी आल्या त्या आमोराच्या, आमच्या शेजारची एक तक्रार आली होती, आमोरा क्रिस्टल कंपनीचा आमोरा येतं पहा. तर त्याचं काय झालं होतं की कंपनीचं प्रमाण होतं चाळीस ते पन्नास मिली प्रति पंप, तर आता पॅकिंग होतं सहाशे मिलीचं, टाक्या व्हायला बारा. आमच्या शेजारच्या कार्यकर्त्यानं काय केलं, सहाशे एम एलमध्ये दोन एकर क्षेत्र फवारून काढलं. ते कसं तर पाच ते सहा टक्क्यामध्ये माझं एकर होतं असं त्याचं म्हणणं होतं. आता सहाशे मिलीमध्ये झालं त्याचं दोन एकर व्हायला लागलं. मग त्या ठिकाणी अडचण काय झाली, एक एकरचं औषध दोन एकरावर गेल्यामुळं तिथं रिझल्ट आला नाही ना. मग नंतर त्या कंपनीवाल्यानं काय सांगितलं की एक काम करा, तुम्ही पंप किती करताय, मला मी पाच पंप करतोय. तर डायरेक्ट त्या कंपनीवाल्यानं एकशे वीस एम एलचा डोस प्रति पंप दिला, म्हणजे सहाशे भागिले पाच. का तर शेतकरी पाच टाके एकरी करतोय म्हणून त्यानं सहाशे भागिले पाच केलं, एकशे वीस एम एल प्रतिपंप याप्रमाणे डोस दिला. <clears throat> तण मेलं पण सोयाबीनला पण स्कॉर्चिंग आलं. तर हा मुद्दा लक्षात घ्या, ओव्हरडोस वापरून उपयोग नाही आहे. पाण्याचा जो प्रमाण आहे ते व्यवस्थितरित्या जास्त प्रमाणात जायला पाहिजे, पिकावर त्याचा त्रास होणार नाही आणि ह्याचं उत्पादनावर आपल्याला शेवटी नक्कीच परिणाम दिसून येतो. कारण सोयाबीन जर कुचमलं तर शेवटी उत्पादनाला त्याचा फटका बसत असतो. त्याच्यामुळे लक्षपूर्वक काळजीपूर्वक आपल्याला तणनाशक निवडून जे की दुक हुशार दुकानदार आहे, ज्या ठिकाणी समजा दुकानदाराला चांगला अनुभव आहे अशा ठिकाणी तुम्ही औषधाची खरेदी करायची. कारण आता दुकानाची संख्या पण खूप वाढली आहे, ऑनलाईन औषधं आपल्याला मिळत आहेत आणि त्या टेक्निकली दुकानदाराची संख्या कमी आहे. जे हुशार आहेत, B S C agri M B A झालेले जे दुकानदार दुकानदार आहेत त्या दुकानदाराकडंच आपल्याला चांगला सल्ला घेऊन आपल्याला औषध खरेदी करायची. जे दुकान जास्त चालतंय, आपण म्हणतो की एखाद्या सिटीमध्ये अमुक अमुक दुकान खूप चालतंय, त्या दुकानदाराचं तोंड बघायला जागा नाही. त्या ठिकाणी तुम्ही काय सल्ला घेणार आहे, तुम्हाला वेळ मिळणार आहे तिथं. तर आपल्याला काय करायचं आहे, जे होतकरू ग्रामीणमधले मुलं आहेत, नवीन मुलं आहेत ज्यांनी दुकान टाकलेलं आहे, त्यांना औषधाविषयी चांगलं नॉलेज आहे, अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे, त्यांच्याकडनं व्यवस्थितरित्या सल्ला घ्यायचा आहे. दोन पैसे कमी जास्त होऊ शकतात, कारण काय मोठं दुकान जास्त त्यानं बजेट कंपनीला लावलेलं असतं आणि त्यामुळं डिस्काउंट सोडून तो विक्री करत असतो. ॲक्च्युअलमध्ये तो डिस्काउंट नसतो, तो काय करतो, मार्केटला जर सहाशे रुपये विक्री असेल तर तो साडेचारशे रुपयाला द्यायला चालू करतो, पाचशे रुपयाला द्यायला चालू करतो, शंभर रुपये नुकसानीमध्ये. आणि जो एखादा नवीन ह्या व्यवसायामध्ये घुसलेला होतकरू तरुण आहे तो सहाशे रुपये विक्री करतो, त्याला पाचशे रुपयानं साडेपाचशे रुपयाने ते सहाशे विकणारच ना तो, कारण सल्ला द्यायच्या सगळ्याच गोष्टी आहेत ना. तर जो मोठा दुकानदार आहे त्यानं जे काय शंभर दीडशे रुपये सव्वाशे रुपये नुकसान केलेलं आहे ते नुकसान ते दुसऱ्या औषधात कव्हर करून घेतो. हे पद्धत आहे, स्वस्त कुठंच मिळत नाही. फक्त ह्या हातानं खायचं ते ह्या हातानं खायचं, म्हणजे कानामागून खायचं, अशी पद्धत आपल्या ग्रामीण भागात बोलतो आपण की वेड्यात काढून करायचा धंदा ह्या पद्धतीने मोठ्या दुकानदारात चालू असतं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मारवाडी समाजाचे लोक अग्रेसर आहेत, कारण त्यांना का म्हणतोय मी की मी बऱ्याच जणांचा अनुभव घेतलेला. ते काय करतात, गिराईक जे मागायला येते ते पाडून देतात आणि जे गिराईक जे मागत नाही ते चढवून देतात. अशा गोष्टी आहेत. असो तुम्ही तुमच्या तुमच्या लेवलवर ज्या ठिकाणी औषधं खरेदी करताय त्या ठिकाणी करा. फक्त आपला ह्याच्यात हेतू एकच आहे की तुम्हालाही त्या दुकानदारांना चांगल्या रीतीचा सल्ला द्यावा, कारण कंपन्या खूप झाल्यात मार्केटमध्ये, पस्तीस ते चाळीस हजार कंपन्यात कंपन्या खूप झाल्यामुळं चांगल्या कंपनीचं औषध चांगला रिझल्ट येईल ह्या हिशोबानं आपल्याला वापरायचं आहे. जे लई ब्रँडेडच्या बी नादाला लागायचं नाही आणि लई एकदम काही थर्ड क्लास कंपन्या जेनरिक त्याच्या बी नादाला लागायच्या नाही, मधला जो गॅप आहे त्याच्यात चालायचं, जेणेकरून आपल्याला रेटमध्ये पण औषधे मिळतात, रिझल्ट पण त्याचे चांगले मिळतात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.